भारतीय हॉकीच्या शताब्दी वर्षानिमित्त "One Nation, One Game, One Celebration" या घोषवाक्याखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम येथे भव्य सोहळा पार पडलाय. देशभरात 1600 सामने आणि 57,600 खेळाडूंच्या सहभागाने देशभरात 1600 सामने आणि 57,600 खेळाडूंच्या सहभागाने हा उपक्रम जागतिक विक्रम ठरलाय. या प्रसंगी शहरातील ज्येष्ठ हॉकीपटूंना सन्मानित करण्यात आले. विशेष सन्मान सईदा अंजुम शेख आणि मोहित कठोते यांना देण्यात आलाय. कार्यक्रमात आमंत्रित सामन्यांमध्ये मुलींच्या गटात क्रीडा प्रबोधिनी तर मुलांच्या गटात बीबी चव्हाण मिलिटरी स्कूल संघ विजयी ठरले. या सोहळ्याला हॉकी महाराष्ट्राचे संयुक्त सचिव पंकज भारसाकळे, माजी महापौर अशोक सायना यादव, उद्योजक दिनेश गंगवाल, प्राचार्य डॉक्टर शिवाजी सूर्यवंशी तसेच शेख साजिद आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याने छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉकी प्रेमींमध्ये नवचैतन्य निर्माण केले असून राष्ट्रीय खेळ हॉकीच्या गौरवशाली परंपरेला नवसंजीवनी मिळाली आहे.
मी ह्या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपण सर्वजण भारतामध्ये हॉकीला 100 वर्षाचं आज दिवस पूर्ण होत आहे, त्याचं आपण या ठिकाणी सेलिब्रेशन करत आहोत. त्यानिमित्त मी आपल्या सर्वजण जे हॉकीची खेळाडू म्हणून, कोच म्हणून किंवा प्रशिक्षक म्हणून जुडले त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे चालून आलेली आहे. या निमित्त आपण हॉकीला वापस रिवाईव्ह करू शकतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कधी हॉकी वाढते, कधी कमी होतात, कधी संघ वाढते, कधी कमी होतात, अनेक अडचणी आहेत. पण आम्ही असोसिएशन म्हणून नेहमीच काही ना काही उपक्रम करून आपल्या सर्वांना एकत्र करून वापस हॉकी जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आज मला सांगताना अभिमान वाटतो की आपल्यामधलीच एक अंजुम शेख ही मुलगी पहिले खेळाडू होती, ती स्टेट लेवलपर्यंत हॉकी खेळली आणि आज हॉकी इंडियामध्ये ती टेक्निकल ऑफिशियल म्हणून काम करत आहे. आणि ही फार मोठी आपल्यासाठी अचिव्हमेंट आहे की आपल्यामधलाच एक कोणीतरी पुढे गेलेलं आहे. एक कोचिंगमध्ये जसं अंजुम पुढे गेलेली, तसंच आपले इम्रान शेख आहे जे आपले प्रबोधिनीला कोचिंग करतात, तर त्याचीच विद्यार्थिनी जी औरंगाबादला शिकली, सगळं केलं, अशी आपली काजल, ती आज आपल्या भारतीय अंडर 17 का अंडर 19च्या संघामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहे.